ब्रह्मांडाच्या निर्मितीपूर्वी सर्वत्र अंधकार आणि शून्यता होती. या अराजक अवस्थेतून सृष्टी निर्माण करण्यासाठी त्रिदेवांची उत्पत्ती झाली. ब्रह्मदेव हे सृष्टीचे निर्माता, महादेव हे संहारकर्ता आणि भगवान विष्णू हे पालनकर्ता. पृथ्वीवरील पाप, अधर्म आणि अत्याचार वाढल्यावर भूमातेने त्राही त्राही मांडली. तेव्हा भगवान विष्णूंनी वचन दिलं, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आणि पृथ्वीला पापमुक्त करण्यासाठी त्यांनी अनेक अवतार घेतले. त्यांपैकी सर्वात प्रभावी अवतार म्हणजे द्वापर युगात घेतलेला श्रीकृष्णांचा अवतार. नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये मी केतकी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या ह्या भागात आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी या सणाविषयी जाणून घेणार आहोत. श्रीकृष्ण हा केवळ गोड मुरली वाजवणारा गोपाळ नव्हता, तर धर्मसंस्थापनेसाठी चक्रधारी बनलेला परमपुरुष होता. कंसाच्या अत्याचाराने ग्रासलेल्या मथुरेत कारागृहात देवकी आणि वासुदेवाच्या पोटी श्रीकृष्णाचा जन्म झाला. तेव्हा आकाशवाणी झाली की हेच बालक कंसाचा विनाश करील. वासुदेवाने त्या रात्री बालकाला गोकुळातील नंदघरी नेले आणि यशोदेच्या कुशीत सुपूर्त केले. तेव्हापासून कृष्णाने आपल्या बाललीलांनी संपूर्ण वृंदावन मोहित केलं. मुरलीधर श्रीकृष्ण हा भक्ती, प्रेम आणि लीलांचा अधिपती मानला जातो. त्याचे राधेवरील प्रेम हे आत्मिक प्रेमाचे सर्वोच्च रूप समजले जाते. त्याने गोवर्धन पर्वत उचलून समाजाला एकतेचे आणि निसर्ग संवर्धनाचे धडे दिले. कालिया नागाच्या फण्यावर नृत्य करणारा कृष्ण आपल्या बालपणातही अत्याचाराला शरण गेला नाही. मात्र याच कृष्णाने पुढे कुरुक्षेत्राच्या रणभूमीत चक्रधारी कृष्ण म्हणून वेगळंच रूप धारण केलं. धर्मयुगात तो पांडवांचा सारथी झाला आणि अर्जुनाला गीतेचा उपदेश दिला. त्याचे कर्मण्येवाधिकारस्ते हे वचन आजही कर्ममार्गाचा दीपस्तंभ आहे. कृष्ण केवळ प्रेमाचा नाही, तर कर्माचा, बुद्धीचा आणि सत्याचा अधिपती आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी हा सण त्याच्या जन्माच्या निमित्ताने साजरा केला जातो. हा सण भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला मध्यरात्री मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. मंदिरांमध्ये श्रीकृष्णाची झोपाळ्याची सजावट, भजन कीर्तन, मधुर गीते, दूध दहीचा नैवेद्य आणि दहीहंडीचा उत्सव यामुळे वातावरण भक्तिमय करतो.
विशेषतः महाराष्ट्रात दहीहंडी हा उत्सव सामाजिक सहभागाचे प्रतीक आहे. युवकांनी मानवी थर रचून हंडी फोडणे हे श्रीकृष्णाच्या गोपाळकाल्याच्या आठवणी जागवते. या सणाच्या निमित्ताने समाजात एकता, सहकार्य, शौर्य आणि सामर्थ्य यांचे दर्शन घडते. धार्मिकदृष्ट्या श्रीकृष्ण जन्माष्टमी हे विष्णूच्या अवताराचे स्मरण आहे. सांस्कृतिकदृष्ट्या कृष्णाची लीलाचरित्र, गीतनृत्य, कथा, कीर्तन यांचे उत्सव असतात. थोडक्यात श्रीकृष्ण जन्माष्टमी हा सण केवळ एक धार्मिक सोहळा नसून जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर मार्गदर्शन करणारा सण आहे. मुरलीधराचं माधुर्य आणि चक्रधारीचं कर्तृत्व या दोहोंचा संगम म्हणजे श्रीकृष्ण. या दिवशी आपण केवळ पूजा अर्चा न करता त्याच्या जीवनातून मिळणाऱ्या शिकवणींना आत्मसात केलं तर खऱ्या अर्थाने जन्माष्टमी साजरी होईल. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. हरे कृष्णा.